Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
कारखाना आमच्या नेतृत्वाखाली चालू राहील, चालू होईल आणि चालू राहील हे खात्रीपूर्वक मी सांगतो.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार एकवीस बावीसच्या पंचवार्षिक निवडणुकीत सभासद, कामगार आणि शेतकरी यांनी डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांना एक हाती सत्ता दिली. यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सिंहाचा वाटा होता. पण आत्ताची कारखान्याची परिस्थिती पाहता या संघटनेने पश्चाताप जाहीर करीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजेंद्र गडान्नावर यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत पत्रकार परिषद घेतली. आमच्यावर विश्वास ठेवून एक हाती सत्ता देणाऱ्या मतदारांवर यापुढे तरी अशी वेळ येऊ नये यासाठी यापुढे आम्ही जागरूकतेने कारखान्याच्या कारभारात लक्ष घालणार असल्याचे त्यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना स्पष्ट केले.
त्यावेळी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आदरणीय डॉक्टर शहापूरकर साहेब आणि माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या छत्रपती शाहू आघाडीला आम्ही भक्कम पाठिंबा देऊन त्या ठिकाणी त्यांना निवडून आणण्यामध्ये महत्त्वाचा वाटा उचलला. तो कारखाना एक अतिशय सहकारातला आदर्श कारखाना व्हावा, आर्थिकदृष्ट्या सक्षम साखर कारखाना व्हावा आणि तालुक्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सात ते आठ लाख टन ऊसाचं मुबलक ऊसाची उपलब्धता झालेली आहे. भविष्यामध्ये त्या साखर कारखान्याचं विस्तारीकरण व्हावं, इथेनॉलचा प्रकल्प व्हावा, को जनरेशनचा प्रकल्प व्हावा, ह्या व्यापक हेतूतनं असा समान कार्यक्रम घेऊन आम्ही त्यांना त्या ठिकाणी पाठबळ दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अर्धा कप चहा पिऊन सुद्धा आम्ही कोणाचा त्या ठिकाणी मिंदा नाही आहे. डॉक्टर शहापूरकरांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना भविष्यामध्ये एक गतवैभव आणेल ही भूमिका त्याच्या पाठीमागं त्या ठिकाणी सामान्य अल्पभूधारक शेतकरी आणि सभासदांची आणि कामगारांची होती. अर्धवट स्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी कारखान्याचं सत्ता आल्यामुळं पहिलं सीझन त्या ठिकाणी आपण थांबूया, तेवीस चोवीसच्या गळीत हंगामाला सक्षम रीतीनं त्या ठिकाणी आपण सामोरं जाऊया अशा पद्धतीची भूमिका निवडून आलेल्या संचालक मंडळ आणि आमच्या सर्व प्रमुख लोकांच्या मध्ये त्या ठिकाणी बैठक झाली आणि त्या पद्धतीनं जी तयारी करून साखर कारखान्याची सुरुवात किंवा गळीत हंगामाची सुरुवात झाली पाहिजे होती त्यासंबंधी लागणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून पतपुरवठा असेल त्यासंबंधीचं त्या ठिकाणी गतिमान हालचाली करून doctor Shahapurkar as a chairman म्हणून जे करायला पाहिजे होतं त्याच्यात ते कमी पडले. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून पतपुरवठा घेण्याच्या ऐवजी वेगवेगळ्या बँकांच्या माध्यमातून इकडे तिकडे ते फिरत राहिले आणि त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून पतपुरवठा होण्यासाठी त्या ठिकाणी विलंब लागला. तो विलंब लागल्यामुळं देखभाल दुरुस्तीसाठी दिरंगाई लागली, विलंब लागला. फक्त एक लाख अडतीस हजार टन गाळप करून गेल्या वर्षी सुद्धा त्या कारखान्याला कोट्यावधी रुपयाचा संचित तोटा त्या ठिकाणी कारखान्याला किंवा त्या संस्थेला सहन करावा लागला. जे पंचावन्न कोटी रुपये म्हणजे त्याच्यामध्ये तोडणी ओढणीसाठी बारा कोटी आणि इतर गोष्टीसाठी त्या ठिकाणी राहिलेली रक्कम जी घेतलेली आहे, माझ्या माहितीनुसार डॉक्टर शापूरकरनी जे काय साहेबांनी जे विवरणपत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये अडतीस कोटी रुपये देखभाल दुरुस्तीवरती खर्च झालेला आहे असं त्यांनी सांगतात. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून ते काय अनुदान नव्हतं, ते काय आंदण नव्हतं, अरे ते शेवटी कर्ज होतं. त्या कर्जाच्या माध्यमातून सुद्धा तालुक्यातील तमाम शेतकरी, सामान्य शेतकऱ्यांच्या मध्ये अशी एक चर्चा आहे, मिळालेल्या कर्जातनं सुद्धा प्रत्येक संचालकांना पाच पाच लाख रुपये त्या ठिकाणी दिले गेले आणि पाच पाच लाख रुपये वाटून घेतले गेले असं चर्चा आहे. हे जर खरं असेल, वस्तुस्थिती असेल तर ही अत्यंत लाजिरवाणी आणि लांछनास्पद गोष्ट आहे, तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्या पंचावन्न कोटीचं जे काही विवरणपत्र आहे त्याचा हिशोब हा झालाच पाहिजे. स्वाभिमानी शेतकरी संघटना हे नुसता बोलून दाखवत नाही, त्या ठिकाणी करून दाखवत असते. पंचावन्न कोटीचा जो हिशोब आहे तो त्र्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी कलमाखाली तो झाला पाहिजे. भविष्यामध्ये आम्ही धसास लावल्याशिवाय सोडणार नाही. स्वा हा त्या पंचावन्न कोटीचं जे विवरणपत्र आहे, ॲक्च्युअली खर्च कुठल्या गोष्टीसाठी किती झालेला आहे याचं एक विवरणपत्र सादर करतील ही अपेक्षा साधारणपणे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये होती, ते त्या ठिकाणी प्रत्यक्षात झालेलं नाही आहे.
काय प्रयत्न केले तुम्ही आतापर्यंत?
आम्ही ऑलरेडी साखर आयुक्त आर जे डीच्या कार्यालयाला आम्ही त्या ठिकाणी संपर्क साधलेला आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी या पंचावन्न कोटीचं काय खर्च झालेला आहे, एक I I T सारख्या नामवंत इन्स्टिट्यूटकडनं त्याचं त्या ठिकाणी शहनिशा झाली पाहिजेत, हे सुद्धा भूमिका आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे. त्याच्यासाठी जो पाठपुरावा आहे तो पाठपुरावा सुरू आहे. पूर्व हंगामी कर्ज म्हणून किंवा देखभाल दुरुस्तीसाठी पुन्हा के डी सी बँकेकडनं अंदाजित एकोणपन्नास कोटी रुपये त्या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली आता नवीन नेतृत्व त्या ठिकाणी येईल, त्या एकोणपन्नास कोटीचं कोणत्या कोणत्या कारणासाठी त्या ठिकाणी विवरणपत्र या ठिकाणी सूत्र हाती घेणाऱ्या मंडळींनी सुद्धा देऊ केलं पाहिजे. अतिशय पारदर्शीपणा त्यांनी ठेवला पाहिजे, नाहीतर पंचावन्न कोटीला पाच लाख तर एकोणपन्नास कोटीला किती अशी चर्चा पुन्हा तालुक्यात होता कामा नये. आणि
साहेब, तीन टर्म कारखाना तोट्यात आहे आणि या तीन वर्षात कारखान्यावर जवळजवळ दीडशे कोटीचं कर्ज झालंय असं समजतंय.
हम्म हम्म.
त्याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटना काय करणार आहे?
त्या ठिकाणी त्याच्यामध्ये बोजा वाढवायचं, पुन्हा त्याचं मूल्यांकन वाढवून घ्यायचं, पुन्हा जिल्हा मध्यवर्ती बँकेतनं पतपुरवठा घ्यायचं आणि तो कारखाना सुरू ठेवायचा. याला कारखाना सुरू ठेवला आणि कारखाना चालवणं असं म्हणता येत नाही. अतिशय काटकसरीनं त्या ठिकाणी कारखाना चालवण्याच्या संबंधी ही भूमिका संचालकांनी कृतीतनं घेतली पाहिजे. कर्जाचा बोजा वाढत जाणार आहे, तो कर्जाचा रेशो खाली आणला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी प्रॉफिटचा रेशो वाढला पाहिजे. हे निव्वळ संचालक मंडळ त्या ठिकाणी विश्वस्त म्हणून काम केलं पाहिजे. पदरची भाकरी खाऊन त्या ठिकाणी त्यांनी काम केलं पाहिजे. आणि हे भूमिका खरोखर घेतात का नाही हे पंचवीस हजार सभासदांचं सुद्धा ते काम आहे. कारखान्यावरती नेमकेपणानं बोजा किती आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं देणं किती आहे, शासनाचं त्या ठिकाणी देणं असेल तर ते किती आहे किंवा कामगारांचं देणं असेल तर किती आहे, याचं एकदा व्हाईट पेपर काढावं. आणि ही मागणी आजच करतो असं नाही, ही मागणी डॉक्टर शापूरकर आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी पॅनल निवडून आलं त्यावेळी गडहिंग्लजच्या महालक्ष्मी चौकामध्ये त्या सर्व संचालक मंडळाचा सत्कार करत असताना सत्कार सभेमध्ये सुद्धा सांगितलं होतं, महाराष्ट्रामध्ये आज सहकारी साखर कारखान्याची संख्या कमी होत चाललेली आहे आणि खाजगी कारखान्याची संख्या वाढत चाललेली आहे.
साहेब, ही निवडणूक जिंकण्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सिंहाचा वाटा होता कारखान्याची.
आहे बरोबर.
पण आत्ता जे टीका होत आहेत की कारखाना कर्जाच्या खाईत गेला, मग तुम्ही ज्यांच्या पॅनलमध्ये होता, तुम्ही ज्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवून त्यांना एक हाती सत्ता आणून दिली, मग तुम्ही तुमच्या प्रमुख नेत्यांना का तशी का तसा जाब विचारत नाही स्पष्टपणानं?
प्रमुख नेत्यांना जाब विचाराच्या संबंधी पहिलं सीझन गेल्यानंतर त्याला खरी सुरुवात झाली ही गेल्या सीझनपासनं. डॉक्टर शापूरकरांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी पतपुरवठ्याला उपलब्ध लवकर झालं नाही. नेमकेपणानं काय दुरुस्ती केलंय, किती कॅपॅसिटीनं तो कारखाना चालणार आहे या संबंधीचं त्या ठिकाणी दिरंगाई झाल्यानंतर गेल्या वर्षीचा सीझन गेला, त्या कोणत्या कारणासाठी वापर केलेला आहे याचं आम्ही शहनिशा करण्याच्या संबंधीच मी तुम्हाला सांगतो. त्र्याऐंशी
हे तुम्ही साहेब आत्ता सांगायला लागलाय, पण हे जे दोन वर्ष होती ज्यावेळेला शापूरकर होते त्यांनी खड्डे काढले, त्या खड्ड्यांमध्ये आज पाणी भरलेलं दिसतंय, त्यावेळेला तुम्ही का जाब विचारला नाही?
जी
स्वाभिमानी शेतकरी संघटना आत्ताच का जागी झाली?
आत्ताच का जागा झालेला असातला का भाग नाही. गत सालातल्या म्हणजे सहा ज्यावेळी गत सालातलं सीझनला प्रत्यक्षात सुरुवात झाली, पतपुरवठा झाला तो दोन हजार तेवीस चोवीसच्या गळीत हंगामासाठी पूर्व हंगामासाठी पतपुरवठा झालेला आहे. देखभाल दुरुस्तीचं काम हे गेल्या सीझनमध्ये झालेलं आहे. पहिल्या सीझनमध्ये कुठल्याही प्रकारचं काही हालचाल झालेलं नाही, त्यामुळे दोन वर्षावर काय झालेलं अशातला काय भाग नाही. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसच्या माध्यमातून पंचावन्न कोटीच्या पतपुरवठ्यातनं चुकीच्या पद्धतीनं त्याचा वापर झाला आहे हे निदर्शनास आल्यानंतर त्यासंबंधी आम्ही साखर आयुक्त कार्यालय किंवा त्याच्या संबंधीचं जे काय करायला पाहिजे त्याचा आमचा पाठपुरावा चालू आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये डॉक्टर शापूरकरांनी सांगितलं की तीनशे कोटी ह्या कारखान्याला आपण स्वामीनारायण ट्रस्ट अहमदाबादकडनं आपण आणतो आणि ते आठ टक्के इंटरेस्टने मिळतंय. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं बारा तेरा टक्के व्याजापेक्षा आठ टक्के व्याजानं जर त्या कारखान्याला पतपुरवठा जर होणार असेल आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी लाख दीड लाख लिटर कॅपॅसिटीचं नवीन डिस्टिलरी उभा राहत असेल, त्या माध्यमातून त्या कारखान्याचं गाळप क्षमता पाच हजार टन कॅपॅसिटीचा साडेपाच पाच साडेपाच हजार टनचा होणार असेल, पाच टक्के व्याजातनं जर सवलत मिळत असेल आणि ते दीर्घ मुदतीनं मिळत असेल तर त्याच्यामध्ये आम्ही या साखर कारखान्याच्या कारभाराच्या संबंधी बोलून आपण त्याच्यामध्ये काळं मांजर होऊन आडवं गेलो आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेने या कारखान्याच्या संबंधी गदारोळ कारभाराच्या संबंधी उठवला आणि हे सगळे मीडियामध्ये आलं, हे सगळे चॅनलवरती आलं आणि म्हणून आपल्याला पतपुरवठा झाला नाही आणि म्हणून स्वामीनारायण ट्रस्टने पतपुरवठा केला नाही असं त्याच्यामध्ये चुकीचं मेसेज आमच्या संघटनेच्या बाबतीत खापर फोडायला नको म्हणून त्याची दक्षता घेऊन आम्ही जाहीररित्या वाच्यता करायचं थांबलो. फक्त डॉक्टर शापूरकरच्याच बाबतीत नव्हे, मागच्या पॅनलमध्ये सत्तर हजार टनाचा गाळपाचा त्यावेळी प्रयोग झाला, शिंदे साहेब असताना त्या ठिकाणी उत्तम आणि सक्षम असा पर्याय दिला होता. हा मंडळी सुद्धा हाच प्रयोग करत करत होते. त्यावेळी सुद्धा आम्ही कुठनं फंडिंग आणता का आणता याच्या संबंधी कुठल्या प्रकारचं त्यांना जाब किंवा वाच्यता विचारलं नाही, कारण आम्हाला पतपुरवठा होणार होता, आमच्या संचालक मंडळाच्या वरती तुम्ही संशय घेतला म्हणून झालं नाही असं हे मंडळी त्या ठिकाणी खापर फोडायला किंवा संघटनेला बदनाम करायला ही मागं पुढं बघणारी मंडळी नाही आहे, कारण तो त्यांचा धंदा आहे म्हणून आम्ही ते केलं नाही.
पण साहेब, त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची प्रमुख भूमिका होती. तुमच्यावर विश्वास ठेवून कितीतरी लोकांनी, सभासदांनी त्यांना निवडून दिलं होतं, एक हाती सत्ता दिली होती. ही एक हाती सत्ता तुमच्यामुळे त्यांना मिळा तुम्ही मिळवून दिली, त्याचा तुम्हाला का म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेला काय पश्चाताप होतोय काय?
निश्चितपणे डॉक्टर शापूरकर नलवडे साहेबांच्या कारखान्याचे चेअरमन व्हावे ही भूमिका फक्त स्वाभिमानी शेतकरी संघटनाच काय, गडहिंग्लज तालुक्यातल्या सामान्यातल्या सामान्य कष्टकरी शेतकऱ्यांना ही अपेक्षा होती आणि त्या ठिकाणी डॉक्टर शापूरकर साहेब एक स्वतः एक संस्थापकाच्या पॅनलमधले कैलासवासी स्वर्गीय काकासाहेब शापूरकरांचे ते चिरंजीव, त्यांच्याकडनं जी अपेक्षा होती ती अपेक्षा त्या ठिकाणी फोल ठरलेली आहे. किंबहुना जे एक ते आम्ही मनसुबा रचलो होतो त्याला उद्ध्वस्त करायचं काम डॉक्टर शापूरकरांनी केलेलं आहे, याचा निश्चितपणे आम्हाला पश्चाताप होतो. आणि याकरता डॉक्टर शापूरकरांच्या माध्यमातून झालेला जो चुकीचा कारभार आहे याच्या संबंधी निश्चितपणे भविष्यामध्ये त्र्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशीच्या माध्यमातून चौकशी करू. पण या निमित्तानं तुमच्या माध्यमातून मी तमाम पंचवीस हजार सभासदांचा त्या ठिकाणी या सभासदांच्या सुद्धा मी त्या ठिकाणी जाहीर यांना पाठिंबा देऊन याचं निश्चितपणे आम्हाला स्वतःला आत्मक्लेश करावं असं वाटतंय आणि त्यासाठी मी दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो.
एक हाती सत्ता देऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पश्चाताप झाला हे तुम्ही म्हणताय, मग आत्ता शापूरकर साहेब बदलून आता नवीन कोणतरी चेअरमन होणार, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत?
एक हाती सत्ता त्या ठिकाणी देऊन मगाशी सांगितल्यासारखं प्रायश्चित आम्ही त्याचं घेतलेलं आहे. जे डॉक्टर शापूरकरांच्या नेतृत्वाखाली ॲज अ चेअरमन चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या माध्यमातून झालं ते पुन्हा त्याचं त्या ठिकाणी त्याची पुनरावृत्ती होता कामा नये म्हणून आम्ही आत्तापासूनच त्या ठिकाणी त्यांच्या कारभारावरती लक्ष ठेवून असणार आहे. त्या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना वॉचडॉगची भूमिका त्या ठिकाणी वटवणार आहे. याचा अर्थ पूर्वी पूर्वी वटवलेला नाही असं नाही, पण आम्ही ज्या त्यावेळी आता तिकडं प्रत्येक पै आणि पैसा आम्ही त्यांच्याकडनं हिशोब मागणार आहे. एकोणपन्नास कोटीचं काय करणार आहात, ते कुठल्या कुठल्या कारणासाठी, कोणत्या कोणत्या कारणासाठी तुम्ही त्याचं विनियोग करणार आहात, त्याचं त्या ठिकाणी तुम्हाला तात्काळ त्याचं ज्या ज्या पद्धतीने जसं जसं खर्च होत राहील तसं तुम्हाला त्याचं विवरणपत्र निव्वळ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला नव्हे तर गडहिंग्लज तालुक्यातल्या पंचवीस हजार सभासदापर्यंत ते तुम्हाला ज्या त्यावेळी दर पंधरा पंधरवड्याला एक आढावा बैठक घेऊन तुम्हाला ते पोचवावं लागेल. डॉक्टर शापूरकरांच्या माध्यमातून जे चुकीचा कारभार झाला होता, जो कारखान्याला पुन्हा हा हे सीझन सुद्धा वाया जायला नको म्हणून जे अकरा संचालकांनी सह्या करून सह्यांचा अधिकार काढून घेतला, हे प्राप्त प्रतला त्यांनी घेतलेली भूमिका जरी रास्त असली त्याचं स्वागत करतो, पण त्यांच्याकडे हीच अपेक्षा आहे. ओढणी तोडणीची यंत्रणा असेल त्या ठिकाणी कामगारांच्या माध्यमातून अवजवी कामगार त्या ठिकाणी नको, म्हणजे जेणेकरून कॉस्टिंग खर्च कमी आला पाहिजेत, टनेजचा खर्च त्या ठिकाणी, प्रक्रियेचा खर्च कमी आला पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत आणि ते करतात का नाही हे बघण्याचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटना निश्चितपणे करणार आहे. ऐंशी टक्के अल्पभूधारक शेतकऱ्यांचा तो सभासद असलेला कारखाना असल्या कारणानं तो कारखाना सुरू राहावा. तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी त्या कारखान्याला भरभरून ऊस पण घालावा आणि त्याच पद्धतीने त्या ठिकाणी जाब सुद्धा विचारला सज्ज राहावं, हे सुद्धा तुमच्या माध्यमातून मला तमाम शेतकऱ्यांना कामगारांना सांगायचं आहे. पंधरा नोव्हेंबर पर्यंत तुम्ही इतर कारखान्याच्या बरोबरीनं कारखाना सुरू करण्याच्यासाठी म्हणून तुमच्या कारखान्याची यंत्रणा सज्ज ठेवा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.